नमस्कार, आज मी तुम्हाला शेवळं कशी साफ करायची ती दाखवणार आहे. हे बघा, हे जंगलामध्ये अशी शेवळं येतात. आता पाऊस पडलाय, लगेच त्यांची सुरुवात झालेली आहे. तर हे मी मार्केटमधून घेऊन आलेली आहे. हे बघा, हे एक जुडी तीस रुपयाची आहे. अशी शेवळं असतात. आता मी कशी ते साफ करायचे नाही ते दाखवते. हे बघा, हे असं हे काढून आपल्याला फक्त हेच घ्यायचं आहे. हे वरचं टरफळ आहे ना, ते काढून घ्यायचं. आणि आता हे बघा, हे आतमध्ये राहतंय ना, हे पिवळंवालं, हे गाबोळीसारखं दिसतंय. हे बघा, हे आपल्याला घ्यायचं नाहीये. आता याच्यामध्ये आपण हे विळीने साफ करू. हाताला मी कोकम लावून घेतलंय, कोळ थोडा. हे बघा, आता हे असं कापून हा पिवळा भाग दिसतो ना, तो घ्यायचा नाहीये, कारण हा खाजवणार असतो. आता आपण बाजूला ठेवूया. आणि आता हे शेवळे आहेत ना, हे असं आपण असे छोटे छोटे असे गोल तुकडे करून घ्यायचे. आता हे बघा, हे पाण्यात घालून घेऊ, गरम पाणी आहे. आणि आता ही पानं आहेत ना वरची, ती अशी छोटी छोटी अशी कापून असे छोटेच तुकडे करायचे, ते या गरम पाण्यामध्ये घालायचे. आता अशी आपण ही पूर्ण शेवळं कापून घेऊया. हे बघा, आता हे पूर्ण कापून झालेले आहेत. आता ह्या गरम पाण्याने तीन चार पाण्याने मी धुणं धुवून असंच उकळत ठेवणार आहे पाणी घालून. आणि त्याच्यामध्ये ही पानं घालायची, म्हणजे काय खाज खाज होणार नाही आहे त्यांना. हे बघा, असं ते अगोदर स्वच्छ धुवून घेते आणि मग मी पानं घालणार आहे ते. आता हे आपण शिजायला ठेवू, स्वच्छ धुवून गरम पाण्याने धुवायचे आणि गरम पाण्यातच ते उकळवायचे चांगले. आणि याचं पाणी काढून इतकंच पाणी ठेवायचं, ते शिजल्यानंतर जो पाणी निघतो ना तो काढून आपण त्याची आमटी बनवायची. हे बघा, आता ही शेवळी आपण बारीक कापून घेतलेली आणि उकडून घेतलेली, गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून उकडून घेतली. त्याच्यात थोडासा मी मीठ घातलेला आणि ते पानं तर घातलेलीच आहे, कारण खाजवू नये म्हणून. आता हे उकडून झाले आणि चाळणीमध्ये मी ती गाळून घेतलेली आहे. आता ही सुकवले दोन दिवस, आता अशी सुकवायची दोन तीन दिवस. जर का ऊन चांगलं असलं तर लवकर सुकतील, नाहीतर मग असं थोडं थोडं उन्हामध्ये पंख्याखाली ठेवून अशी सुकवून घ्यायची. ही अशी वर्षभर अशी ही शेवळं राहतात सुकवलेली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.